नमस्कार. आपण सारे योग करू, निरोगी जीवन मार्ग धरू या योग साधनेमध्ये मी नंदकुमार खोडके परभणीवरून आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण मूलबंधाचा अभ्यास करणार आहोत. माणसाचं जे जीवन आहे हे अत्यंत गतिमान झालेलं आहे. खानपान बदललेलं आहे. मोबाईल, TV यामुळे रात्रीचं जागरणसुद्धा वाढत चाललेलं आहे आणि मग त्यामुळे या पचनासंबंधीचे विकार लहानापासून मोठ्यापर्यंत जडत चाललेले आहेत. उदाहरणार्थ अपचन आहे, पोटामध्ये गॅस आहे, पोट साफ न होणे आहे, त्यामधून बद्धकोष्ठता निर्माण होते आणि मूळव्याधीसारखे असे आजार निर्माण होतात. यामुळे पोटासंबंधी अनेक तक्रारी ह्या त्रासदायक होत आहेत. यासाठी मूलबंधाच्या अभ्यासाने हे आपल्याला कमी करता येते. यापूर्वी आपण जालंधर बंधाचा अभ्यास केलेला आहे. तर बंध म्हणजे काय, तर शरीरातील एखादा भाग काही वेळासाठी गच्च आवळून धरणे त्याला बंध असं आपण म्हणतो. तर आज आपण मूलबंधाचा अभ्यास करणार. तर पहा, प्रत्येक माणसाचा हा जो मेरुदंड म्हणजे ज्याला आपण पाठीचा कणा म्हणतो, या पाठीच्या कण्याचं वरचं टोक हे आपल्या कवटीला जोडलेलं आहे आणि सर्वात खालचं टोक हे जे स्पायनल कॉर्ड आहे, हे सर्वात खालचं जे टोक आहे त्या ठिकाणी एक मूलाधार चक्र आहे. आता जननेंद्रिय आणि मलद्वार या दोन इंद्रियाच्या मध्यभागी दोन्ही अवयव ज्या ठिकाणी आकुंचन होतात त्या ठिकाणी मूलबंधाचे स्थान आहे. मूलबंधाचे स्थान कुठे लक्षात आलं? जननेंद्रिय आणि मलद्वार या दोन्ही इंद्रियाच्या मध्यभागी जिथे अवयव म्हणजे अवयव असे आकुंचन पावण्या जातात त्या ठिकाणाला मूलबंधाचं स्थान असं म्हणतात. म्हणजे मलद्वारापासून तर या नाभीपर्यंत हा जो ओटीपोटीचा सर्व प्रदेश आहे यातील स्नायू वरच्या दिशेने खेचून ठेवणे किंवा काही काळापुरते गच्च आवळून धरणे याला मूलबंध लावणे असं म्हणतात. याच्या सततचा जर आपण अभ्यास करत गेलो तर हा जो अपानवायू आहे हा अपानवायू ऊर्ध्वगामी होऊन प्राणाशी संयोग पावतो आणि जे कोणी योग साधनेमध्ये योग साधक जे आहेत याची आध्यात्मिक शक्तीचं जागरण होते आणि पुढे हा जो प्राण आहे हा बाहेर न पडता आपल्या शरीरामध्ये वाहत राहतो. योग साधनेत खूप आध्यात्मिक याच्यातून पुढे प्रगती होत असते. या बंधाचा अभ्यास प्राणायामाव्यतिरिक्त केला जातो. एरवी बंधाचा अभ्यास हा प्राणायामानंतर केला जातो, पण मूलबंधाचा अभ्यास हा प्राणायामाव्यतिरिक्त म्हणजे केव्हाही करता येतो. उदाहरणार्थ आपण एखाद्या ठिकाणी बसलेले असतो त्यावेळेस सुद्धा याचा आपल्याला अभ्यास करता येतो. उभं राहून सुद्धा अभ्यास करता येतो. घरामध्ये किंवा आपल्या कार्यालयामध्ये, ऑफिसमध्ये रिकाम्या वेळी किंवा आपण घरामध्ये TV पाहतो, सोफ्यावर बसून आपण एखाद्या वेळेस काही पुस्तक, पेपर वाचत असतो, सकाळी सायंकाळच्या निवांत वेळी, अशा वेळी आपल्याला याचा अभ्यास करता येतो. फक्त यामध्ये आपलं जे पोट आहे ते थोडंसं रिकामं असलं पाहिजेत, म्हणजे किमान 3-4 तासापूर्वी आपलं जेवण झालेलं असले पाहिजेत. या वेळेत आपल्याला या मूलबंधाचा अभ्यास करता येतो. आता याचे फायदे काय आहेत? याचे फायदे खूप आहेत. एकतर स्त्रियांचे बाळंतपण किंवा गर्भपिशवीचे ऑपरेशन होत असतात, मूळव्याधीचे ऑपरेशन होतात, त्यानंतर हार्नियासारखा जो आजार आहे त्याचे ऑपरेशन होतात. यावेळी पोटाच्या कोणतंही ऑपरेशन झाल्यानंतर किंवा उतार वयामध्ये काय होते की या ओटीपोटातील जे स्नायू आहेत हे थोडे शिथिल व्हायला लागतात. शिथिल झाल्यामुळे आपण मोठ्याने खोकताना किंवा मोठ्याने हसताना बऱ्याच वेळा आपण बसलेले असो आणि उठल्यानंतर आपल्याला मूत्रविसर्जन होत असते. मलमूत्र विसर्जन या केंद्रावर जर आपल्याला नियंत्रण प्राप्त करायचं असेल तर या मूलबंधाच्या अभ्यासाने आपल्याला करता येते. त्यानंतर आपल्या या ओटी पोटातील ज्या काही मांसपेशी आहेत ह्या यामुळे मजबूत होतात. स्त्रियांचा मासिक पाळीसुद्धा यांचा जो काळ आहे तो नियमित होतो. पोटातील जे काही स्नायू आहेत ते स्त्रियांच्या मासिक पाळीमध्ये नियमितता येते. पोटातील जे स्नायू आहेत ते बलवान व्हायला लागतात. पोटविकारापासून दूर राहता येते. आळस जो आहे तो कमी होतो. पचन संस्था ही कार्यक्षम व्हायला लागते. वासनांची जी वृत्ती आहे ती कमी व्हायला लागते आणि जे कोणी विद्यार्थी आहेत यांचं ब्रह्मचर्य पालनाचं काम हे चांगलं व्हायला लागते, म्हणजे ब्रह्मचर्य पालनास त्याची मदतच होते. प्रजनन संस्था, उत्सर्जन संस्था या संस्थेचं कार्य सुधारायला लागते आणि जालंधर बंधाचे जे लाभ आहेत ते दुप्पट होतात. आता याच्यामध्ये ह्या मूलबंधाचा अभ्यास कोणी करायचा नाही, तर ज्या काही प्रेग्नंट स्त्रिया आहेत किंवा ज्याचं 6 महिन्या अगोदर कोणाचं ऑपरेशन झालेलं आहे, म्हणजे कुठल्याही पोटाचं ऑपरेशन झाल्यानंतर 6 महिन्यानंतर तुम्ही हे करू शकता, 6 महिन्याच्या अगोदर करता येत नाही.
आता या मूलबंधाच्या दोन टप्पे आहेत. त्या दोन टप्प्याच्या पद्धतीनं जर आपण याचा अभ्यास केला तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं करता येते. तर सोप्या पद्धतीनं पहिला टप्पा त्याचा असा आहे की या मूलबंधाचा अभ्यास हा प्राणायामाच्या वेळी कुंभकासह जर केला तर त्याचे लाभ आपल्याला अधिक मिळू शकतात. तर याची सोपी पद्धत कोणती आहे, तर कोणत्याही आसनामध्ये बसायचंय. आता मी जे बसलोय हे अर्ध पद्मासन आहे. पद्मासनात बसता येते, ज्याला त्याला बसता येत नसेल त्यांनी साधी मांडी घालून बसलं तरी चालेल. खुर्चीवर, पलंगावर किंवा कुठेही जर तुम्ही बसलात सोफा सेटवर तरीही आपल्याला याचा अभ्यास करता येतो. यामध्ये बसल्याच्या नंतर हे जे आपले हात आहेत हे आपल्या गुडघ्यावर ठेवायचे, डोळे आपले बंद करायचे, एक सखोल श्वास घ्यायचा, तिथे थांबायचं. थांबायचं म्हणजे काय करायचं, आपण कुंभक करतोय तिथे, तिथे थांबणार आहोत. आणि थांबल्यानंतर मग आपल्या ज्या ओटीपोटातील जो भाग आहे म्हणजेच आपल्या मलद्वाराला हळूहळू आकुंचन करायचे आणि वरच्या दिशेला म्हणजे नाभीकडे या सगळ्या स्नायूला वरच्या दिशेला आणायचे आणि तिथे गच्च आवळून तिथे ठेवायचे. याला म्हणायचं मूलबंध लावणे. आणि मग सोडताना पोटातील जे काही स्नायू आहेत हे हळूहळू हळूहळू शिथिल करायचे आणि नंतर रेचक करायचं म्हणजे श्वास सोडायचा. लक्षात आलं? सोपं आहे. कसं, आपण बसल्याच्या नंतर हात आपले गुडघ्यावर ठेवायचे, डोळे हलकेच बंद करायचे, दीर्घ श्वास घ्यायचा. दीर्घ श्वास घेतल्याच्या नंतर तिथे श्वासाला थांबवायचं. 5 अंक म्हणेपर्यंत आपण तिथे थांबणार आहोत आणि मलद्वाराला आकुंचन करून वरच्या दिशेने आपण त्याला स्नायूला खेचत खेचत वर आणणार आहोत आणि तिथे थांबणार आहोत. किती? 5 अंक म्हणेपर्यंत. ही अगदी साधी सोपी पद्धत आहे. या पद्धतीने सुद्धा आपल्याला चांगले लाभ घेता येतील. आणि दुसरी त्याची प्रगत पद्धत कशी आहे, जर ज्याला आध्यात्मिक उन्नती करायची असेल, योग साधनेमध्ये ज्याला आध्यात्मिक उन्नती साधायची असेल, म्हणजे अपान वायूला प्राणाशी जर संयोग साधायचा असेल आणि त्याच्यात त्यांना प्रगती करायची असेल तर ते सिद्धासनात बसून करता येतात. फक्त बसण्याची स्थिती सिद्धासन आहे. दीर्घपूरक करायचे, नंतर जालंधर बंध म्हणजे ही हनवटी या कंठकूपामध्ये ठेवायची आणि जालंधर बंध लावल्यानंतर मग मलद्वाराला हळूहळू आकुंचन करून वर आणून ठेवायचे 5 अंक बनेपर्यंत. ही त्याची प्रगत स्थिती आहे. पण आपण साध्या आणि सोप्या पद्धतीनं मूलबंधाचा अभ्यास करणार आहोत. तर कसं करायचं, कशात बसायचं, साध्या मांडीत बसा, अर्धपद्मासनात बसा किंवा पद्मासनात बसा. मी तुम्हाला पद्मासनात बसून हे करून दाखवतो.
पद्मासन म्हणजे हे दोन्हीही तळवे वरच्या दिशेला, हे हात द्रोण मुद्रा, इथे हलकासा दाब द्यायचा आहे, दीर्घ श्वास घ्यायचा आहे. दीर्घ श्वास घेतल्यानंतर इथे थांबायचं आहे, म्हणजे कुंभक करायचं आहे. इथे मी श्वासाला थांबवलं, डोळे बंद केलेत. आता मलद्वाराला हळूहळू आकुंचन करून त्या स्नायूंना नाभीकडे म्हणजे वरच्या दिशेला मी असं ओढून तिथे थांबवलंय त्यांना, आणि 5 अंक म्हणणार आहे मनातल्या मनात. 1 2 3 4 5. 5 अंक झाल्यानंतर आपण गच्च आवळून धरलेले जे स्नायू आहेत ते हळूहळू हळूहळू शिथिल करणार आहोत आणि नंतर दीर्घ पूरक रेचक करणार आहोत, म्हणजे श्वास सोडणार आहोत. हे झालं याचं एक आवर्तन. साध्या सोप्या पद्धतीनं आहे. सुरुवातीला एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, श्वास इथे थांबवला. यानंतर मलद्वाराचे स्नायू हळूहळू आकुंचन करून वरच्या दिशेला खेचून धरायचे, तिथे थांबायचे 5 अंक म्हणेपर्यंत. 1 2 3 4 5. आता बंध सोडताना पोटातील गच्च आवळून धरलेले स्नायू हळूहळू हळूहळू आपण शिथिल करतो आहेत आणि नंतर पूर्ण श्वास सोडणार आहोत. हे 2 आवर्तनं असे आपण 3 आवर्तनं करू शकता आणि जसा जसा सराव होईल तसा तसा मग 5 आवर्तनापर्यंत आपण हे करू शकतो, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. कुठेही केव्हाही फक्त आपलं पोट थोडंसं रिकामं असलं पाहिजेत, म्हणजे किमान 3-4 तासापूर्वी आपलं जेवण झालेलं असलं पाहिजेत. हा आहे सोपा पहिला टप्पा. आता दुसरा जो टप्पा आहे तो थोडासा प्रगत आहे. ज्यांना योग साधनेमध्ये आध्यात्मिक प्रगती करायची आहे ते या पद्धतीने करू शकतात. <clears throat> इथे सुरुवातीला सिद्धासनात बसायचंय. सिद्धासन म्हणजे उजवा पाय गुडघ्यात दुमडून जास्तीत जास्त आपल्या या शिवणीजवळ, म्हणजे जननेंद्रिय आणि मलद्वार याच्यामधला जो भाग आहे त्याला शिवणी म्हणतात, त्या ठिकाणी ही टाच आणून ठेवायची आणि डाव्या पायाची टाच ही या नाभीच्या जवळ आणि आपले पंजाचा जो भाग आहे तो या पायामध्ये असा खोचून ठेवायचा आहे. दोन्हीही जे गुडघे आहेत हे जमिनीला लागलेले असले पाहिजेत. हात द्रोण मुद्रेमध्ये इथे असा हलकासा दाब द्यायचा आहे आणि दीर्घ पूरक करायचे, म्हणजे पूर्ण सखोल श्वास घ्यायचा आहे.
जालंधर बंध म्हणजे कुंभक करायचंय, ही हनवटी या कंठकूपाला लावायची. हा झाला जालंधर बंध. आणि नंतर मग मलद्वाराचा जो भाग आहे तो हळूहळू हळू आकुंचन करायचा आहे, वरच्या दिशेला स्नायूला खेचायचंय आणि तिथे थांबायचंय. करूयात तर मग बघा काय केलं. सिद्धासन, दीर्घ श्वास, कुंभकाची स्थिती म्हणजे श्वासाला थांबवले, हनवटी कंठकूपाला म्हणजे जालंधर बंध लावला. त्यानंतर मल भागातील जे काही आपले स्नायू आहे ते आकुंचन पाहून वरच्या दिशेने ओढून धरलेत. नंतर 5 अंक मनातल्या मनात म्हणेपर्यंत तिथे थांबलो. त्यानंतर बंध सोडताना अगोदर पोटातील स्नायू हळूहळू हळूहळू शिथिल करायचे, नंतर हनवटी समोर घ्यायची आणि मग रेचक करायचं. हे एक आवर्तन. पुन्हा एकदा करूयात आपण. डोळे मात्र याच्यात बंद असतात, दोन्हीही बंधात बंध लावताना डोळे बंद ठेवायचे. का बंद ठेवायचे? कारण की एकाग्रता साधण्याला आपल्याला सोपं जाते आणि आपलं सगळं जे लक्ष आहे हे कुठे असणार आहे तर या मूलबंधाचं जे केंद्र आहे त्याला मूलाधार चक्र म्हणतात, त्या ठिकाणी आपलं लक्ष केंद्रित करायचे.
दीर्घ रेचक करायचे. जसं आपण पूरक केलं होतं, थांबलो होतो, मूलबंध लावला, मूलबंध सोडला आणि नंतर दीर्घ रेचक केलं. हे असे आपण 3 वेळेस करायचे. जसा जसा सराव होईल तसे तसे आपण 5 वेळा याचे आवर्तन करू शकतो. तर मूलबंधाचा अभ्यास 2 टप्प्यामध्ये करता येतो. पहिला साधा सोपा टप्पा आहे, तो म्हणजे आपण साध्या पद्धतीने बसून दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि आपल्या मलद्वाराचे जे स्नायू आहेत ते आकुंचन करायचे, वरच्या दिशेला खेचायचे, तिथे गच्च आवळून धरायचे आपल्या क्षमतेनुसार. मी फक्त 5 अंक म्हणेपर्यंत सांगितले तुम्हाला शिकण्यासाठी, पण आपल्या क्षमतेनुसार तुम्ही जास्त सुद्धा थांबू शकता. नंतर मात्र बंध सोडताना पोटातील स्नायू हळूहळू हळूहळू शिथिल करायचे आणि नंतर दीर्घ रेचक करायचा, म्हणजे श्वास सोडायचा आहे. आलं लक्षात मित्रांनो? याचा अभ्यास करा, खूप याचे चांगले लाभ होतात. स्त्रियांना तर याचे खूप लाभ होतात, पुरुषांना सुद्धा याचे खूप असे लाभ होतात. म्हणून मूलबंधाचा अभ्यास हा सतत करत राहा. थांबूयात आपण. धन्यवाद.